पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक दोन, ओवी क्रमांक तीनशे एकतीस. म्हणून विषय आघवे सर्वता म्हणून सांडावे, मग राज स्वभावे नाशतील. पार्था आणि काही एक जरी नाशेल राग द्वेष, तरी इंद्रियाविषयी बाधक रमता नाही. जैसा सूर्य आकाश गतू रश्मी करे जगाते स्पर्श तू, तरी संग दोषो काय लिंपतू ते तिचेने. तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेची निर्भिन्न, जो कामक्रोध विहीन होऊन असे. तरी विषया तया काहे आपणे वाचुनी नाही, मग विषय कवन काही बाधितील कवना. जरी उदकी उदक बुडीजे काग्नी आगी पोळीजे, तरी विषय संगे अल्पविजे परिपूर्ण तो. ऐसा आपणाची केवळो होनसे निखळू, त्याची प्रज्ञा अचळू निभ्रांत माने. प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी परिवतिष्ठते. देखे खंडित प्रसन्नता आथी जे चित्ता, ते रिगणे नाही समजता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू तसे जयाचा जठरू, तया क्षुधेतृषेचा अर्धरू काहीच नाही. तसे हृदय प्रसन्न होये तरी दुःख कैचे के आहे, ते तापैसे बुद्धी राहे परमात्मा रूपे. जसा निर्वातीचा दीपो सर्वता नेने कंपू, तसा स्थिर बुद्धी स्व स्वरूपो योगयुक्त. नास्ति बुद्धियुक्तस्य न चायुक्तस्य भावना, न जाभावयतः शांती रशांतस्य कुतः सुखम. ये युक्तीची कडसने नाही जायच्या अंतकरणे, तो आकळेला जाणगुणे विषयाधिके. तया स्थिर बुद्धी पार्था काही नाही सर्वता, आणि शरीराची आस्था तेही नुपजे. निश्चत्वाची भावना जरी नवेची देखे मना, तरी शांती केवी अर्जुना अपोहय. जे शांतीचा जिव्हाळा नाही ते सुख विसरवणे न रिगे काहे, जसा पापियाच्या ठाई मोक्ष नवसे. देखे अग्नि माझी गापती ते बीजे जरी विरुडती, तरी अशांता सुखप्राप्ती घडू शके. म्हणून अक्तपण मनाचे तेची सर्व दुःखाचे, या करणे इंद्रियांचे दमनके. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते, तदहस्य हरतिं प्रज्ञा वायुर्नावमिवांबसी.
इंद्रिये जे जे म्हणती ते तेचे जे पुरुष करीती ते तरण्याचे न तरती विषय सिंधू. जशी नाव थडे ठाकिता जरी वरपडी होय दुर्वाता तरी चुकलाय मागवता आपोपावे. तशी प्राप्ती ही पुरुषे इंद्रिय लाळिली जरी कौतिके तरी आक्रमिला जाण दुखे संसारिके. तस्मादस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थ बस्तज्ञस्य प्रज्ञा प्रतिष्ठा. म्हणून आपली आपण पेया जरी इंद्रिय येते आया तरी अधिक काही धनंजया सार्थकसे. देखे कुर्मजिया परे वायला वय पसरे ना तेच्या वशे आवरी आपण पेची. तैसी इंद्रिय अपेती होते जयाची म्हणतिले करीते तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातलेसे. आता आणखी एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तू सांगेन परिसपा. या निशा सर्वभूतानां तस्यां जागृति संयमे यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुने. देखे भूतजात निदिले तेथे जया पाहले आणि जीवेतचे इले तेथ तो जो तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिर बुद्धी तोची जाण निर्बुद्धी मुनीश्वर. आपूर्यमान मचलं प्रतिष्ठं समुद्रमाप पृशन्ति यद्वत् यद्वत् कामयं पृशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. पार्था आणि काही परी तो जाणील अवधारी जशी अक्षोभता सागरी अखंडित. जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होणे मिळत तरी अधिक नव्हे ईर्ष्यत मर्यादा संडे. ना तरी ग्रीष्मकाळे सरिता शोषून जाती समस्ता परिणून नव्हे पार्था समुद्र ऐसा. तसा प्राप्ती वृद्धी सिद्धी तयासी शोभू नाही बुद्धी आणि न पवता न बाधी अद्रतया ते. सांगे सूर्याच्या घरे प्रकाश काय वाती वेरे का न विजय तरी अंधारे कोंडेल तो. देखे वृद्धी सिद्धी तया परे आली गेली से न करे तो विकुंदला से अंतरे महासुखी. जो आपले नागरपणे इंद्रभुवना ते पाबळे म्हणे तो केविरंजे पालिवने बिल्लाचेने. जो मृतासी ठी ठेवे तो जैसा कांजिना सेवे तसा सुसुखा अनुभवी न भोगी रिद्धी. पार्था नवले पाहे जे स्वर्ग सुख लेखनीय नाही ते रिद्धी सिद्धी काही प्राकृता होती. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निस्पृह निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. ऐसा आत्ममध्ये तोषला जो परमानंदे पोखला तोची स्थिरपत्नी भला ओळखतो. तो अहंकारा ते दंडोने सकळ कामो सांडोने विचिर विश्व होणे विश्वामाजे. एषः ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यते स्थित्वास्मकङ्कालेऽपि ब्रह्मनिर्वाणमुच्यते. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतास्नुनु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्णानुसंवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. हे ब्रह्मस्ति निस्सीम जे अनुभविता निष्काम ते पावेल परब्रह्म अनायासे. जे चिद्रूपी मिळता देहांतीचे व्याकुळता आठाको न सके चित्ता प्रणादया. तेची हे स्थिती सोमके श्रीपती सांगत अर्जुनाप्रती संजय म्हणे. ऐसे कृष्णवाक्य ऐकिले ते अर्जुन म्हणी म्हणितले आता मुच्याची काजा किराले वपतिया. जे कर्मजात आगवे हेच निराकरेले देवे तरी पार्श्वले म्या जावे म्हणून या. ऐसा श्री अच्युताचिया बोला चित्ती धरून वाईला आता प्रश्न करे भला शंकोने. तो प्रसंगसे नागरू जो सकळ धर्मासी आगरू की वेक अमृत सागरू प्रांतहीनो. जो आपण सर्वज्ञ नाथो निरूपिता होईल श्री अनंतो ज्ञान सांगेल मातू निवृदासू. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चतुर्जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक दोन ओवी क्रमांक तीनशे एकतीस ते ओवी क्रमांक तीनशे पंच्याहत्तर पर्यंत पारायण पाहिला आहे. अध्याय क्रमांक दोन इथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.